मोठी बातमी, सोमनाथ सूर्यवंशींच्या न्यायासाठी लाँग मार्च आहे. परभणीतील लाँग मार्चचा 120 किलोमीटर पायी प्रवास आहे. 18 फेब्रुवारीला हा लाँग मार्च मंत्रालयावर धडकणार आहे. तर सोमनाथ सूर्यवंशींच्या न्यायासाठी हा लाँग मार्चचं आयोजन करण्यात आलेलं आहे. परभणीतील लाँग मार्चला 120 किलोमीटरचा पायी प्रवास असणार आहे. त्यामुळे 18 फेब्रुवारीला हा लाँग मार्च मुंबईतील मंत्रालयावर धडकणार आहे. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येनंतर त्यांच्या न्यायासाठी आता हा लाँग मार्च काढण्यात येणार आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, जालन्यातून या लाँग मार्चला सुरुवात झाली आहे. सोमनाथ सूर्यवंशींच्या न्यायासाठी या लाँग मार्चचं आयोजन करण्यात आलंय. तर आमचे प्रतिनिधी गणेश जाधव यांनी त्यांच्याशी बातचीत केली आहे.
सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येतील आरोपींना फाशी शिक्षा देण्यात यावी, तसंच या कुटुंबियाला न्याय मिळण्यासाठी जे आहे परभणीमध्ये जे आहेत बहुजन समाजाच्या वतीने जे आहेत परभणी इथून 17 जानेवारीला लाँग मोर्चा सुरुवात करण्यात आलेली आहे आणि सध्या आता हा लाँग मोर्चा जे आहे तो या ठिकाणी जालन्यामध्ये पोहोचलेले आहे. आपल्यासोबत या ठिकाणी जे आहेत ते काही या ठिकाणी बांधव बोलण्यासाठी आहेत. मला सांगा की नेमका आता तुम्ही हा मोर्चा लाँग मोर्चा सुरुवात केलेला आहे आणि कुठून केला आणि किती किलोमीटरचा तुमचा प्रवास असणार आहे का?
आम्ही हा लाँग मार्च परभणी ते मुंबई दिनांक 17 जानेवारी 2025 ला आमचे नेते आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वामध्ये सुरू केलेला आहे. आमच्या मागण्या आहेत की कोम्बिंगच्या नावाखाली ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आमच्या महिला आणि आंदोलनकर्त्याला बेदम मारहाण केली ते सर्वचे सर्व 13 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी कायम सेवेतून बडतर्फ झाले पाहिजे.
या ठिकाणी आपल्यासोबत आशिष वाकोडे आहेत. मला सांगा, तुम्ही हा मोर्चा तुम्ही काढतायत आणि किती किलोमीटर तुमचा प्रवास असणार आहे काय?
580 किलोमीटरचा पूर्ण लाँग मार्च आहे. परभणीहून आता आम्ही 120 किलोमीटर पर्यंत आलेलो आहोत. पुढे जालना, नाशिक आणि मुंबई असा हा लाँग मार्च 580 किलोमीटर मंत्रालयापर्यंत आमचा राहणार.
कुठल्या मागण्यासाठी तुम्ही जातायत मंत्रालयावर?
या लॉंग मार्च मध्ये आज 7वा दिवस आहे. आमच्या मायबहिणीच्या पायांना फोड आलेले आहेत. जवळपास 300 महिला आमच्या त्यांना सलाईन लागलेल्या आहेत. 25 मुलं आहेत ज्यांना संडास लागलेले आहेत. कुठे जेवणामध्ये सोय होत असताना कोणाला खाण्यामध्ये कमी जास्त व्हायले त्याचा परिणाम त्यांच्या शरीरावर होत आहे. वारंवार खिचडी खाऊन त्यांचे तोंड सुजत आहेत, पाय दुखत आहेत. जे तुम्ही लक्षात घ्या, हा आक्रोश मनामध्ये घेऊन आंबेडकरी समाज न्याय मागायला निघलेला आहे.